Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण पाहत आहोत की काव्या मानिनीला म्हणते, मी माझा भूतकाळ केव्हाच विसरून पुढे आलेले आहे आणि माझ्या आयुष्यात सध्या कोणीही नाही. इकडे किचनमध्ये काव्या आणि जीवा दोघंही असतात. तेव्हा काव्या म्हणते, आपला जो भूतकाळ आहे त्यामुळे भविष्यकाळ आणि वर्तमान काळामध्ये कोणताही प्रॉब्लेम व्हायला नको आहे. जीवाही म्हणतो, हो, आपला भूतकाळ कोणालाही कधीही समजायला नको आहे, कारण त्याने आपल्या घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम होऊ शकतात, आपण काळजी घेतली पाहिजे. असं हे दोघंजणं किचनमध्ये उभे राहून बोलत असतात. इतक्यात मानिनी तिथे येते आणि लाईट लावते आणि दोघांचं सर्व बोलणं तिने आता ऐकलं आहे असं आजच्या भागात दाखवण्यात आलेलं आहे. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये आपल्याला समजणार आहे नक्की मानिनीने या दोघांचं बोलणं ऐकलं आहे की अजून काही. तर कशा पद्धतीने जीवा आणि काव्या यांचं रिलेशन आता घरातल्यांना समजणार आहे.